आयुर्वेदिक मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करणाऱ्या मसाज सेंटरवर अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कक्षाच्या पथकाने छापा घालून सहा मुलींची सुटका केली. स्पा सेंटर चालवणाऱ्या महिला मॅनेजरवर गुन्हा दाखल केला आहे. एक महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई मार्केट यार्ड येथील गुलमोहर सोसायटीतील वसुंधरा आयुर्वेदिक मसाज सेंटर येथे तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पावणे पाच वाजता करण्यात आली. याबाबत पोलीस हवालदार अश्रुबा चांगदेव मोराळे यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कक्षाला आयुर्वेदिक मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने अनैतिक व्यापार प्रतिबंध कक्ष आणि स्वारगेट पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी छापा टाकला. तेथे असलेल्या सहा तरुणींची सुटका केली. मसाज सेंटरच्या महिला मॅनेजरवर स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, अनैतिक मानवी वाहतूक आणि व्यापार प्रतिबंध कक्षाच्या पोलीस निरीक्षक आशालता खापरे, सहाय्यक पोलीस फौजदार छाया जाधव, सहाय्यक फौजदार अजय राणे, पोलीस अंमलदार तुषार भिवरकर, ड्रुमान खान नदाफ, अमय रसाळ आणि किशोर भुजबळ, स्वारगेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत निकम आणि पोलीस अंमलदार यांनी केली आहे.